चाकू हल्ल्यात मृत पावलेल्या महिलेवर अंत्यसंस्कार मलोणी लोणखेड्यासह शहादा शहरासह कडकडीत बंद. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मलोणी येथील तेवीस वर्षीय विवाहितेच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या आरोपींविरोधात अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा कलम तसेच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदविण्यात आला असून दोन्ही आरोपींना न्यायालयाने आठ जानेवारीपावेतो पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान शोकाकुल वातावरणात लोणखेडा येथील अमरधाम येथे मयत विवाहितेच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या हत्येच्या निषेधार्थ शहादा शहरासह मलोणी व लोणखेडा गावात कडकडीत बंद पाळण्यात आला.